Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
जालन्याच्या भोकरदन आणि जाफराबाद या दोन तालुक्यात मोठ्या प्रमाणात मका पिकांची लागवड करण्यात आली. मात्र या पिकांवर लष्करी अळींचा प्रादुर्भाव झाला. यामुळे पिकांची वाढ रोखली गेली आहे. दरम्यान कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
हे पहा, हे असे दांडे पोखरणं आणि पानाचं म्हणजे पूर्ण पिकाचा नायनाट करणारी ही लष्करी अळी आहे. पाणी कमी अधिक जादा असल्यामुळे ह्या अळीचा प्रादुर्भाव वाढतो आणि याच्याविषयी आम्हाला कृषी खात्यानं जागर करायला हवं. त्यांनी बांधावर येऊन आम्हाला त्यांच्याकडे जी माहिती मिळते ती माहिती द्यायला हवी की ह्या लष्करी अळीचा प्रतिबंध कसा करावा. 70% मक्कावर ह्या अळीचा प्रादुर्भाव आहे आणि आपल्या जाफराबाद तालुक्यात मक्काची लागवड जास्त होत असल्यामुळे त्याचा प्रादुर्भाव अजून जादा वाढलेला आहे.
अकोल्यातील डोंगरपूर गावात सोयाबीन आणि हळद पिकावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. 150 एकर शेतीचं अळीमुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आणि त्यासाठी त्वरित पंचनामे करून आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे.
डोंगरगाव, शिसामासा, बाबुळगाव, बोरगाव मंजू या भागामध्ये हुमणी अळीनं पूर्ण अक्षरशः धुमाकूळ घातला आणि पूर्ण शेताचे शेतं आमचे वाया चालले. आमच्या भागामध्ये एकाच गावामध्ये कमीत कमी 100 ते 150 एकर शेती ही पूर्ण हुमणी अळीनं नष्ट केली आणि आम्ही सोयाबीनवरती उगणपुरत तणनाशक मारल्यामुळे आता आम्हाला दुसरं पीक पण येत नाही, हरभरा वगैरे घेता येत नाही. आता करावं तर काय? आम्ही शासनाला एवढीच विनंती करतो की बुवा लवकरात लवकर काही काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी आम्हाला लवकर पंचनामे करून तात्काळ मदत देण्यात यावी.
मावळमधील बेबड डोहळमध्ये शेतकऱ्यांसाठी कृषी कन्या कृषी मेळावा आणि चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं.
सदुपयोग केला आणि म्हणून ते खत असं त्याला रूपांतर झालं.
या मेळाव्यात सहाय्यक कृषी अधिकारी यांनी शेतकऱ्यांना खरीप पिकं उत्पादकता वाढवण्याच्या विविध उपाययोजना, व्यवसायाशी निगडीत शासकीय योजना आणि भाताची चारसूत्री पद्धतीनं लागवडीबाबत मार्गदर्शन केलं.
ॲक्च्युली शेणातनं काय होतं, जमिनीला काय मिळतं, तर तुम्हाला तिथं त्यांनी जे खाल्लं ते खाल्ल्यानंतर ते पचवतात, पचवल्यानंतर त्यांच्या शरीराला जेवढी ऊर्जा लागते तेवढी ऊर्जा ते मिळवतात. त्यानंतर राहिलेली ऊर्जा.
मावळमध्ये चारसूत्री पद्धतीनं भात लागवड अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळे भात उत्पादक शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. यावेळी कृषी अधिकाऱ्यांनी चिखलात उतरून भात लागवडीचं प्रशिक्षण दिलंय आणि या शेतकऱ्यांनी इंद्रायणी वाणाच्या भाताची चारसूत्री पद्धतीने लागवड केली. या पद्धतीत रोपं कमी लागत असून लावणीला वेळही कमी लागते, तसंच उत्पादनात दुप्पट वाढ होऊन आर्थिक फायदा होतोय. धुळ्यातील सागर पाटील या तरुणानं पारंपरिक शेतीला फाटा देत कारल्याची यशस्वी शेती केली आहे. गेल्या 3 वर्षापासून कारल्याच्या शेतीतून त्यांनी लाखोंचं उत्पन्न घेतलं. यंदा देखील 6 एकरातून 8 ते 10 लाखांचं उत्पन्न सागर पाटील यांना अपेक्षित आहे. कडू कारल्यामुळे तरुण शेतकऱ्याच्या आयुष्यात गोडवा आल्याचं दिसतंय.
वाशिममध्ये हळदीच्या लागवडीत लक्षणीय वाढ झाली. 13,480 हेक्टर क्षेत्रावर हळदीची लागवड करण्यात आली आहे. हळद आणि सोयाबीन आंतरपीक घेण्याचा शेतकऱ्यांचा प्रयोग यशस्वी ठरलाय. वाशिम तालुक्यातील सुपखेला येथील शेतकरी संदीप ठाकरेंनी 2.5 एकर क्षेत्रावर हळद लागवड करून त्यात आंतरपीक म्हणून सोयाबीनची पेरणी केली. पोषक हवामानामुळे दोन्ही पिकांची जोमदार वाढ होते.